नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
धनगर समाजास एस टी आरक्षणाच्या सवलती त्वरित लागू व्हाव्यात यासाठी धनगर समाज आरक्षण उपोषणकर्ते दीपकभाऊ बोराडे हे गेली बारा दिवस झाले जालना येथे आमरण उपोषणास बसलेत. राज्यातील धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न पेटला असून या आंदोलनास आज महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी राज्यातील महासंघाचे पदाधिकारी यांच्यासह जालना येथे उपोषणस्थळी भेट देऊन या उपोषणास महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचा पाठिंबा देऊन सहभागी झाले. जालना येथे बोलताना महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे म्हणालेत की, धनगर समाज आरक्षण प्रश्न महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधव यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असून यासाठी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मुंबई येथील वर्षा निवासस्थानी सायंकाळी पाच वाजता समाजाच्या आरक्षण प्रश्नावर बैठक बोलावण्यात आली असून या बैठकीमध्ये आरक्षण विषयावर चर्चा व विचार विनिमय होणार आहेत. यामध्ये आपण धनगर आरक्षण प्रश्नी समाजाची भूमिका मांडणार आहोत. यावेळी महासंघाचे महामंत्री सुभाषभाऊ सोनवणे यांनी समाजाच्या तीव्र भावना व्यक्त केलेत. यावेळी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे महामंत्री सुभाषभाऊ सोनवणे, अहिल्या महिला संघाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा डॉक्टर अलकाताई गोडे, मल्हार सेना उपसरसेनापती संदीपभाऊ तेले, अशोकराव देवकाते, महासंघ कर्मचारी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अंकुशराव निर्मळ, यम मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक वाळवा तालुका अध्यक्ष अविनाश खरात, SANGLI चे कृष्णात आलदर, बीड मल्हार सेना प्रमुख अमर ढोणे, SANGLI जिल्हा पदाधिकारी प्रकाश कणप, डी वाय तांदळे, दत्तात्रय बाबर, बबन कुकडे, शहाजी चादर, सतीश निर्मळ, बळीराम खरात, रमेश गाडे, चंद्रकांत भोंडवे, बंडू भोंडवे यांच्यासह महासंघाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाठिंबा आहे. माझा महाराष्ट्र धनगर समाज महासंघ पूर्णपणे भाऊ आपल्या पाठीशी आहे. कुठेही आपण हात द्या, त्यावेळेला माझे महासंघाचे सगळे कार्यकर्ते आपल्या बरोबर असणार आहेत. त्यात कुठेही कुणीही कुठल्याही प्रकारचा दुजाभाव करणार नाही.
आदरणीय चिमणभाऊ डांगे त्यांना पण त्या समितीमध्ये दहा लोकांच्या समितीमध्ये आज त्यांना बोलवलेलं आहे आणि त्या ठिकाणी धनगर समाजातले सगळे तज्ज्ञ अभ्यासू हे सगळे लोक विचार विनिमय करून एक सूत्रता एक विचार ठेवून त्या विषयावरती दीपक भाऊंशी संपर्कामध्ये राहून तो निर्णय संध्याकाळपर्यंत लागावा अशी मी परमेश्वर चरणी, अहिल्या देवीच्या चरणी प्रार्थना करतो. कारण शेवटी जीवनामध्ये आंदोलन संघर्ष हा सुरूच राहणार आहे, पण त्या निमित्ताने आपल्याला दीपक भाऊंच्या जीवाला पण आपल्याला जपायचं आहे. त्यांना कुठेही आयुष्यामध्ये किंवा त्यांनी आपल्या कुटुंबासाठी आपल्या बाजूला ठेवून आपल्या सगळ्या समाजातल्या प्रत्येक कुटुंबासाठी त्यांनी जे आपला जीव पणाला लावलेला आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी याचा जो वसा आपल्या अंगावर घेऊन समाजासाठी ते लढताय, निश्चितपणाने ती खूप मोठी गोष्ट आहे. याची जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे आणि मला असं वाटतं की धनगर समाजाला ती झालेली आहे आणि म्हणून आपल्याला त्यांच्या तब्येतीची पण काळजी आहे. पुढे भविष्यात कदाचित आणखी काही मोठे संघर्ष करावे पण लागतील आपल्याला आपल्याला.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.